ज्याला स्वतःचं कल्याण करता येत नाही तो इतरांचं कल्याण करू शकत नाही. ज्याला स्वहित साधता येत नाही तो परहित साधू शकत नाही. ज्या भक्ताचं चित्त निर्मल झालं आणि ते स्थिर झालं त्या भक्ताच्या चित्तामध्ये जी जी इच्छा उत्पन्न होते ती ती इच्छा परिपूर्ण होते.
गुरुरेव परकाम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी हे असं दैवत आहे, हे असं परब्रह्म आहे, हे असं चैतन्य आहे, ते आपल्या भक्ताच्या ठाई वास करून त्याच्या चित्ताला निर्मल करून त्याच्या चित्ताला स्थिर करून त्याच्या अंतरंगामध्ये कल्पवृक्षाचं रोपण करतं आणि स्वतःच कल्पवृक्ष बनून भक्ताच्या ठाई निर्माण होणाऱ्या सर्व चांगल्या इच्छा पुरवण्याचं काम करतं. श्री स्वामी समर्थ. एका भक्ताने मला प्रश्न विचारला होता मध्येच, अहो कल्पवृक्ष कुठे आहे? भूतलावर आहे की स्वर्गामध्ये आहे? कल्पवृक्ष कुठे आहे? भूतलावर आहे की स्वर्गामध्ये आहे? स्वामींच्या कृपेने त्याला म्हटलं, अरे स्वर्गामध्ये जर कल्पवृक्ष असता, स्वर्गामध्ये जर कल्पवृक्ष असता तर स्वर्गलोक खाली झाला असता. तो म्हणला कसं काय, सगळ्यांनाच तर स्वर्गलोक हवा असतो, देवलोक हवा असतो. म्हटलं हो, पण त्या देवलोकामध्ये स्वर्गलोकामध्ये केवळ चांगले भोग उपभोगता येतात आणि आपल्या ठाईचं पुण्य संपलं की पुन्हा भूतलावर यावं लागतं. त्यामुळे जर का स्वर्गामध्ये कल्पवृक्ष असता तर तिथे वावरणारा प्रत्येक आत्मा जो आहे देव म्हणून वावरणारा आत्माच असतो, लक्षात घ्या. त्या प्रत्येक आत्म्याने त्या कल्पवृक्षाच्या छायेखाली बसून स्वतःसाठी मोक्षाची इच्छा धारण केली असती आणि सर्व स्वर्गलोक खाली झाला असता. मग तो म्हणाला, मग कल्पवृक्ष कुठे आहे? कल्पवृक्ष म्हणजे ज्याच्या छायेखाली बसून आपण जी जी इच्छा धारण करतो ती ती इच्छा पूर्ण करणारा तो कल्पवृक्ष.
अरे बाबा, कल्पवृक्षाला इथे तिथे शोधत राहू नकोस, कारण कल्पवृक्ष तुझ्याच ठाई आहे. तो म्हणाला, कसं काय? माझ्या ठाई जर कल्पवृक्ष असेल तर मला जो जो भेटेल त्या प्रत्येकाची इच्छा मी पूर्ण करत राहीन. म्हटलं हो, मात्र म्हटलं एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याला स्वतःचं कल्याण करता येत नाही तो इतरांचं कल्याण करू शकत नाही. ज्याला स्वहित साधता येत नाही तो परहित साधू शकत नाही. म्हणून ज्याला स्वतःच्या इच्छा पूर्ण करता येत नाहीत तो दुसऱ्यांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. कारण स्वतःच्या इच्छा पूर्ण झाल्या नाहीत तर त्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून तो स्वतःच तळमळत असतो. त्याचं अंतरंग जे आहे ते मलयुक्त होतं आणि ते अस्थिर होतं. मग तो म्हणाला, मग कल्पवृक्ष आहे म्हणजे कुठे आहे माझ्यात? स्वामी भक्त हो, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. कल्पवृक्ष आपल्याच ठाई आहे. आणि तो कल्पवृक्ष म्हणजे काय? तर आपलं जे चित्त आहे, आपलं जे चित्त आहे ज्याच्यावर निरंतरपणे विचारांचा भडीमार होत असतो, विचार त्या चित्तावर येऊन प्रतिबिंबित होत असतात आणि ते चित्त निरंतरपणे अस्थिर अवस्थेमध्ये असतं. त्यामुळे अनेक विचार येतात, अनेक विचार जातात, विचार स्थिर होत नाही. मी इथे जाऊ की तिथे जाऊ, मी हे धरू की ते धरू, चांगलं काय वाईट काय काहीच कळत नाही. कारण चित्त जे आहे ते अस्थिर आहे आणि ते मलयुक्त आहे. मात्र परब्रह्म श्री स्वामी समर्थ देवांच्या कृपेने ज्या भक्ताचं चित्त निर्मल झालं आणि ते स्थिर झालं, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, ज्या भक्ताचं चित्त निर्मल झालं आणि ते स्थिर झालं त्या भक्ताच्या चित्तामध्ये जी जी इच्छा उत्पन्न होते ती ती इच्छा परिपूर्ण होते. म्हणून कल्पवृक्ष आपल्याकडेच आहे, मात्र आपल्याला त्या कल्पवृक्षाला ओळखता आलं पाहिजे. आपण आपलं चित्त जर निर्मल केलं आणि त्याला स्थिर केलं तर स्वामीदेवांच्या साक्षीने सांगतो, त्यांच्याच कृपेनं आणि त्यांच्या सामर्थ्यानं सांगतो की होय, आपल्याच ठाई तो कल्पवृक्ष उद्भवतो आणि आपल्या अंतरंगामध्ये जी जी इच्छा निर्माण होते ती ती इच्छा तो परिपूर्ण करतो. आणि त्यामुळे आपल्याला कल्पवृक्षाला शोधण्यासाठी कुठेच फिरावं लागत नाही. श्री स्वामी समर्थ.